श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, उद्या आहे gurupurnima. गुरुपौर्णिमेचं पवित्र पर्व मोठी श्रद्धा आणि उत्सवामध्ये आपण सर्वजण साजरे करत असतो. आषाढ शुक्ल पौर्णिमेला gurupurnima म्हटलं जातं आणि या दिवशी आपल्या गुरूंची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. त्याचबरोबर चारही वेदांचे प्रथम व्याख्याता म्हणून महर्षी वेदव्यास यांची पूजासुद्धा गुरुपौर्णिमेच्या दिवशी केली जाते. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काही गोष्टी आवर्जून टाळायच्या आहेत, काही गोष्टी करायच्या आहेत आणि त्याचबरोबर गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काही गोष्टी ज्या आहेत त्या खायच्या नाहीत. तर अशा काही भाज्या आहेत की ज्या आपण गुरुपौर्णिमेच्या दिवशी खाऊ नये किंवा त्या गोष्टींचं सेवन करू नये, तर ते सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. गुरुपौर्णिमेचा दिवस आहे, अर्थातच आपण ज्यांना कुणाला गुरु मानतो त्यांची उद्याच्या दिवशी आपल्या हातून सेवा होणार आहे आणि ते आपल्याला करायचे आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी श्रीकृष्णाची सुद्धा पूजा केली जाते. श्रीकृष्णासमोर, भगवान श्रीकृष्णांसमोर तुपाचा दिवा आपल्याला लावायचा आहे. त्याचबरोबर पिंपळ वृक्षाला सुद्धा आपण जल अर्पण करायचं आहे, तुपाचा दिवा लावायचा आहे आणि भगवान श्रीहरी विष्णूंचं ध्यान करायचं आहे. हा जो दिवस आहे तो श्रीहरी विष्णूंसाठी सुद्धा अत्यंत महत्त्वाचा दिवस असतो, त्यांची पूजा करण्याचा दिवस असतो. त्याचबरोबर पितरांच्या नावाने या दिवशी आपल्याला तर्पणसुद्धा करायचं असतं. अशा काही गोष्टी आहेत की ज्या आपल्याला या दिवशी करायच्या आहेत. सकाळी लवकर उठायचं आहे, सूर्योदय होण्याच्या अगोदर आंघोळ करायची आहे, सूर्याला सूर्याला पाणी अर्पण करायचं आहे. तर अशा गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायच्या आहेत, कारण गुरुपौर्णिमेचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. या दिवशी आपण माता लक्ष्मीची सुद्धा सेवा करत असतो. माता लक्ष्मी आपल्यावरती जास्तीत जास्त प्रमाणामध्ये प्रसन्न व्हावी याच्यासाठी गुरुपौर्णिमेचा दिवस जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. त्याचबरोबर आपले गुरु, आपण ज्यांना गुरु मानतो ते सुद्धा अत्यंत महत्त्वाचे असतात. एक वेळ देव कोपला तरी चालेल, पण गुरु कोपता कामा नये असं म्हटलं जातं. गुरु नेहमीच आपल्याला आपल्या आपण ज्या काही संकटांमध्ये असेल तर त्या संकटांमधून बाहेर का बाहेर काढतात. तर उद्याच्या दिवशी आपण स्वामी समर्थ महाराजांची जास्तीत जास्त सेवा करायची आहे, कारण गुरूंची पौर्णिमा आहे आणि या दिवशी बघा केंद्रामध्ये आणि मठामध्ये सगळीकडेच भरपूर गर्दी असते. तर या दिवशी आपल्याला आवर्जून मन केंद्र असेल तर तिथे किंवा मंदिर असेल आजूबाजूला तर तिथे दर्शनासाठी नक्की जायचं आहे, महाराजांचं दर्शन घ्यायचं आहे, त्यांच्याकडून शुभाशीर्वाद आपल्याला प्राप्त करून घ्यायचे आहे. तर त्याचबरोबर काही गोष्टी ज्या आहेत त्या खायच्या नाहीत. म्हणजे काय की उद्याच्या दिवशी बरेच जण पौर्णिमेचा उपवाससुद्धा करतील आणि बऱ्याच जणांच्या घरी गोडाधोडाचा नैवेद्य बनवला जाईल, पण याच्यामध्ये काही गोष्टींची काळजी आपल्याला घ्यायची असते. तर त्याच्यामध्ये काय कर का कोणत्या भाज्या आहेत की ज्या करायच्या नाही, तर सर्वात पहिली येते ती वांग्याची भाजी. वांग्याची भाजी आपल्या घरामध्ये उद्याच्या दिवशी चुकूनही बन बनवू नका. त्याचबरोबर पुढची जी भाजी आहे ती आहे भोपळा, दुधी भोपळा ज्याला म्हणतो. तर हा भोपळा जो आहे तो सुद्धा उद्याच्या दिवशी आपल्या घरामध्ये गुरुपौर्णिमेच्या दिवशी बनवू नये. बाकी तुम्ही बाकीच्या साध्या भाज्या ज्या आहेत, सात्विक भोजन जे आहे ते करू शकता. त्याचबरोबर कांदा लसूण उद्याच्या दिवशी आपल्या आहारामध्ये नसावं. याला कारण काय की कांदा लसूण हा तामसिक पदार्थांमध्ये मोडतो आणि असे तामसिक पदार्थ जे आहे तुम्ही ज्या दिवशी तुमचं तुम्ही काहीतरी उपासना करत असता, व्रत करत असता, तर त्या दिवशी तुम्ही जर कांदा लसूण खाल्लं तर तुमचं व्रत जे आहे ते भंग होतं. भंग होतं म्हणजे काय की आपलं मन जे आहे ते स्थिर राहत नाही आणि त्याच्यामुळे या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला खायच्या नसतात. आपलं मन आपण जेव्हा कांदा लसूण किंवा मग इतरही भाज्या ज्या आहेत काही तर त्या खाऊन जर उपासना करायला घेतली तर आपलं तिथे मन लागत नाही, आपलं मन इकडे तिकडे भरकटत राहतं. त्याच्यामुळे कांदा लसूण हा वर्ज्यच ठेवायचा आहे. त्याचबरोबर वांग्याची भाजी आणि भोपळ्याची भाजी या दोन भाज्यासुद्धा आपल्याला वर्ज्य ठेवायच्या आहे. त्याचबरोबर कोणत्याही तामसिक पदार्थांचं उद्याच्या दिवशी आपल्याला सेवन करायचं नाही. म्हणजे काय की मांस, मच्छी किंवा नॉनव्हेज जे आहे ते आपल्याला सेवन करायचं नाही. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी जे कोणी व्यसनी असतील तर व्यसनसुद्धा कोणत्याही प्रकारचं उद्याच्या दिवशी करू नये. त्याचबरोबर कोणाचा तिटकारा, रागराग किंवा अशा गोष्टी ज्या आहेत त्यासुद्धा उद्याच्या दिवशी आपल्याला करायच्या नाही. मांगलिक कार्य करायचे नाही. क्रोध, ईर्ष्या, अपमान कोणाचाही करू नका. मांस, मटण, दारू यांपासून सुद्धा दूर राहायचं आहे. आणि त्याचबरोबर कोणत्याही प्रकारचं तामसिक भोजन जे आहे ते आपल्याला घ्यायचं नाही. त्याचबरोबर या दिवशी आपण काय करायचं आहे, महत्त्वाची गोष्ट, या दिवशी हा जो दिवस आहे पौर्णिमेचा तो विद्या आणि सिद्धीच्या दृष्टीने खूप चांगला मानला जातो आणि या दिवशी काहीतरी नवीन चांगले शिकण्यास आपण सुरुवात करू शकतो. श्रीमद भगवद्गीतेचं पठण जे आहे ते तुम्ही उद्याच्या दिवशी करू शकता. अत्यंत महत्त्वपूर्ण भगवद्गीता जी आहे त्याच्यामध्ये सर्व आयुष्याचं सार जे आहे ते दिलेलं आहे. आपल्याला खूप गोष्टी उलगडत नाही आयुष्यामध्ये, तर त्या गोष्टी कशा उलगडल्या जातील, तर भगवद्गीतेचं प्रत्येक शब्द जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जर शक्य असेल तर भगवद्गीतेचा पाठ करा, सत्यनारायणाची पूजा करू शकता. त्याचबरोबर आपण जेव्हा सकाळी ती सकाळी पूजा करतो तर त्यावेळी आपल्याला केशराचा टिळा जो आहे तो आपल्या कपाळी लावायचा आहे. महिलांनी कुं हळद कुंकू लावलं तरी चालेल, पुरुषांनी केशराचा टिळा लावला तरीसुद्धा चालेल, महिलांनीसुद्धा केशराचा टिळा लावला केशरचा तरीसुद्धा चालेल. मंदिरामध्ये जाणारच असाल तर पिवळ्या रंगाच्या वस्तू नक्की दान करा. गरीब गरजू व्यक्तींना पिवळ्या रंगाची फळं किंवा पिवळ्या रंगाचं अन्न किंवा मग इतरही काही वस्तू असतील तर त्या तुम्ही दान करू शकता. सध्या पावसाळा चालू आहे, छत्री, चप्पल, रेनकोट अशा गोष्टी ज्या आहेत त्यासुद्धा तुम्ही उद्याच्या दिवशी दान करू शकता. त्याचबरोबर पिवळ्या पदार्थांचं उद्या सेवन केलं तर ते अतिशय उत्तम मानलं जातं. त्याच्यामुळे आपण सुद्धा उद्या पिवळ्या पदार्थांचं सेवन करायचं आहे. त्याचबरोबर पिवळ्या रंगाचे कपडे उद्या परिधान करायचे आहे. कारण का की गुरुग्रह जर आपल्याला बळकट करायचा असेल तर अशा वेळी पिवळा रंग अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. तुम्ही जी काही पूजा करत आहात तर त्याच्यामध्ये सुद्धा पिवळ्या रंगाचं वस्त्र जे आहे ते अंथरून त्याच्यावरती आपण पूजेची मांडणी करावी. आपण स्वतःसुद्धा पिवळ्या रंगाचं वस्त्र जे आहे ते परिधान करायचं आहे. यामुळे आपली पूजा जी आहे ती सफल होते असं म्हटलं जातं. या दिवशी तुम्ही कोणत्याही प्रकारचा कोणाशीही वाद घालू नका. या दिवशी देवगुरु बृहस्पती यांचं पूजन आणि मंत्रजप करायचा असतो. जर तुम्ही या दिवशी गुरुपूजनाने बृहस्पती दोष जे आहे ते समाप्त होतात, त्याच्यामुळे आपण बृहस्पती दोष समाप्त होण्यासाठी गुरूंचं पूजन करायचं आहे. आपण कोणाला गुरु मानतो तर स्वामी समर्थ महाराजांना. उद्याच्या दिवशी स्वामी चरित्र सारामृताचं पारायण ज्यांनी आठ आ, सात दिवस किंवा अकरा दिवस किंवा एकवीस दिवस पारायण लावले नसतील तर उद्याच्या दिवशी एक तरी पारायण आपण करायचं आहे. कारण या सेवेतून आपल्याला खूप जास्त गोष्टी ज्या आहेत त्या मिळत असतात. देवांची सेवा जी आहे ते आपल्या हातून घडत असते आणि अशी सेवा घडण्यासाठी अत्यंत उत्तम असा दिवस आपल्याला गुरुपौर्णिमेचा भेटत असतो. त्याच्यामुळे उद्याच्या दिवशी सकाळी उठल्यानंतर अकरा माळी जप, अकरा वेळा तारक मंत्र, श्री स्वामी चरित्र सारामृताचं पारायण या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याकडून झाल्या पाहिजे. महाराजांना सकाळीच आपल्याला नैवेद्य आरती करायची आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही काय दाखवू शकता, कोणत्याही प्रकारचं साधं जेवण, सात्विक जेवण जे आहे जे तुम्ही घरामध्ये बनवाल ते महाराजांना तुम्ही दाखवा. सकाळ संध्याकाळ जेवण जे बनवाल ते ते महाराजांसमोर ठेवायचं आहे. त्याचबरोबर आरती करायची आहे आणि दिवसभर आपल्या घरातलं वातावरण जे आहे ते छान कसं राहील, सकारात्मक कसं राहील या दृष्टीने आपण प्रयत्न करायचे आहे. तर या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या उद्या पौर्णिमे पौर्णिमा तिथीला करायच्या आहे. माता लक्ष्मीची सुद्धा उद्याच्या दिवशी सेवा करायची आहे. जे काही तुम्हाला जमेल, जेवढ्या जेवढ्या सेवा जमतील त्या सेवा नक्की करण्याचा प्रयत्न करा. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.